नमस्कार, सुप्रभात.
जगात जे जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्यासाठी चांगलं असतं तर कधी इतरांसाठी चांगलं असतं. प्रत्येकाच्या जीवनात तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, प्रेम, काळजी आणि आदर. पहिल्या दोन गोष्टी तुम्ही इतरांना दिल्या की तिसरी तुम्हाला आपोआप मिळते. आवडती व्यक्ती कितीही चुकली तरी सांभाळून घ्यावेच लागते, कारण चुकांपेक्षा व्यक्ती जास्त महत्त्वाची असते. जीवनात माणसे सांभाळायची असतात आणि पैसा वापरायचा असतो. परंतु लोक आज याच्या उलट करतात. पैशाला सांभाळतात आणि माणसांना वापरतात. जे लोक आपल्या भावनांची कदर करतात त्यांनाच महत्त्व द्यावं, त्यांनाच किंमत द्यावी. त्याकरिता माणसांचा स्वभाव ओळखता आला पाहिजे. सगळेच गोड बोलणारे लोक आपले हितचिंतक नसतात. ज्या प्रकारे आपण आपल्या घराची मन लावून दैनंदिन साफसफाई करतो, आपल्या मनाची सुद्धा स्वच्छता त्याच प्रकारे केली तर कोणत्याही विकारांना मुळात स्थान मिळणार नाही. मनाची स्वच्छता अशीच निर्मळ, निस्वार्थी व प्रामाणिकपणाची असायला पाहिजे. जेथे स्वच्छता चांगली असते तेथे प्रसन्नता आणि शांतता मिळते. तसेच ज्याचे मन स्वच्छ असते त्या माणसाकडे बघून मन प्रसन्न होते आणि गहिवरून येते आणि त्या माणसाविषयी सदैव आपुलकी वाटते. आज अशाच सकारात्मक विचारांची व माणसांची खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे. धन्यवाद.